नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे, जानकी ओवीला समजावून सांगत असते आणि ओवीला ती म्हणत असते, आईचा आपल्यावरती अधिकार असतो, ती कधी आपल्याला रागवते तर कधी आपल्याला मायेने जवळ घेते, त्यामुळे तो तिचा हक्क आहे आणि तिच्यावरती रागवायचं नाही. तर तिथे तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश ओवीला म्हणतो, ओवी तू जरा बाहेर जा, मला आईशी बोलायचं आहे. आणि त्यानंतर ओवी तिथून निघून जाते. जानकी ऋषिकेशला सांगत असते, प्लीज ऋषिकेश माझ्यावरती विश्वास ठेवा, त्या किल्ल्या मी दिल्याच नाही आहेत कुणाला आणि माझ्यावरती प्लीज विश्वास ठेवा. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, तू किल्ल्या दिल्या नाहीस तर त्या किल्ल्या त्यांच्याकडे गेल्या कशा? यावरती जानकी, मला नाही माहिती त्या किल्ल्या त्यांच्याकडे कशा गेल्या. तर इथे ऋषिकेशचं अचानक लक्ष सारंगकडे जातं आणि सारंग तिथे उभारलेला असतो हे सगळं काही बोलणं ऐकण्यासाठी, आणि हे ऋषिकेशच्या लक्षात येतं. त्यावेळेस ऋषिकेश बाजी पलटतो आणि ऋषिकेश जानकीवरती ओरडायला लागतो. जानकीला म्हणतो, माझ्या पार्वती आईला काहीही बोलायचं नाही आहे, तिने किती पुरावे दिले तरी तुझा तिच्यावरती विश्वास नाही. तर हे ऐकून सारंगला मात्र खूप आनंद होत असतो आणि म्हणतो, वा ऐश्वर्या, तुमचा प्लॅन तर चांगल्याच प्रकारे काम करतोय आणि दोघांमध्ये चांगली भांडणं लागलेली आहेत. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की नाना सुमित्राला समजावून सांगत असतात आणि म्हणतात, आज तू खाली जे काही वागलीस ते सगळं काही चुकीचं होतं, तू जानकीवरती अशा प्रकारे हात उचलायला नको होता. जानकीने तुला कित्येक वर्ष तरी लळा लावला आहे आणि तू तिला अशा प्रकारे तू बोललीस तिला, हे तुझं बरोबर नाही, हे तुझं चुकलं आहे सुमित्रा, म्हणून तो तिला सांगत असतो. यावरती सुमित्रा जानकीलाच दोष देत असते आणि म्हणते, ह्या सगळ्याचं कारण जानकीच आहे, जानकीमुळे हे सगळं काही घडलेलं आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सारंग बागेमध्ये फिरत असतो आणि तेवढ्यात ऋषिकेशचा आणि त्याचा आमना सामना होतो. तर ऋषिकेश सारंगला एका साईडला नेतो आणि म्हणतो, चल मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. मग काय, बायकोची चांगलीच हवा लागलेली दिसते. सारंग, जेव्हापासून तुझ्या आयुष्यात ती ऐश्वर्या आली ना तेव्हापासून तू तिच्यासारखा वागायला लागलायस. त्यावरती सारंग ऋषिकेशला म्हणतो, तूच तुझ्या बायकोसारखा वागायला लागलायस. वरती ऋषिकेश रागाच्या भरामध्ये सारंगची कॉलर पकडतो आणि सारंगला म्हणतो, माझा सारंग इथे असताना तर मनामध्ये जे काही आहे ते घडाघडा बोलून बाजूला झाला असता. ऐश्वर्या नावाची घाण जेव्हापासून आली ना तेव्हापासून तू पाण्याचा घाण डबका बनवून राहिलायस, अशा प्रकारे तो त्याला बोलत असतो. तर इथे रूममध्ये आल्यानंतर ऐश्वर्याला सारंग एकटा बसलेला दिसतो आणि सारंगला ती विचारते काय झालं आहे. यावरती सारंग ऐश्वर्याला सांगतो, ऐश्वर्या आपण जो काही प्लॅन केलेला आहे तो चुकीचा प्लॅन आहे, आपल्याला हा प्लॅन थांबवायला आज चक्क दादाने माझी कॉलर पकडली, तर कशा प्रकारे कॉलर पकडली, अशी कर कॉलर धरली का, असं म्हणत ऐश्वर्या त्याची कॉलर पकडते, शर्टाच्या गुंड्या तोडते, पुन्हा शर्टाचा किसासुद्धा फाडते आणि म्हणते, सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्ही काय करताय आणि हे तुम्ही असं माझ्यासोबत का वागताय असं म्हणत असतो. तर ऐश्वर्या त्याला सरळ नेऊन एका टेबलावरती ढकलते आणि त्यानंतर सारंगला खूप जोराने डोक्याला लागतं आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुमचं काय चाललंय, मला लागलं ना, मला ऋषिकेश दादांनी मारलं ना, हे सगळं ऋषिकेश दादांनी केलं, ही जखमा, हे हा शर्ट फाडला, हा किस्सा फाडला, तुमची कॉलर पकडली, असं सगळं जाऊन खाली सांगायचं आहे आणि आता हाच आपला पुढचा प्लॅन आहे. तर पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.